Parbhani शहरातील रखडलेल्या उड्डाण पुलाची अखेर डागडुजी आणि दुरुस्तीचे काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. खरं तर TV9 बातमी प्रकाशित केल्यानंतर या कामाला आता सुरुवात झाल्याचं आपण पाहतोय. खरं तर अरुंद उड्डाण पूल होतं आणि दोन्ही साईडनं त्या ठिकाणी पदचारी पूल, पदचारी मार्ग टाकण्यात आले होते. त्यामुळं वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर वाहनधारकांना त्रास होत होता. शिवाय मोठ्या प्रमाणावर अपघातांची संख्या या उड्डाणपूलवरती वाढली होती आणि त्यामुळेच कुठेतरी TV9 बातमी प्रकाशित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आता उड्डाणपुलाच्या दुतर्फा असलेल्या खरं तर पदचारी मार्ग या ठिकाणी काढण्यात आलेले आहे आणि रस्ता आता मोठा मोठा होणार आहे. त्यामुळं वाहतूक कोंडी जी आहे त्याच्यावरही परिणाम पडणार आहे. शिवाय अपघातांची संख्या या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच TV9 बातमी प्रसारित केल्यानंतर परभणीकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा उड्डाण पूल अखेर आता कामाला सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.